तर ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच पक्षात घेतलं, girish mahajan आपली गँग बनवतायत. नाशिकमधल्या या सगळ्या पक्षप्रवेशावरून संजय राऊतांनी टीका केली. इतर पक्षातील कार्यकर्त्यांना फोडून विकत घेतलं जात आहे असं देखील ते म्हणाले.
कुणालाही न जुमानता हे लोक इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांना फोडून विकत घेतात. devendra fadnavis, narendra modi हे राजकीय चारित्र्याच्या गप्पा मारतात ना, मग ज्यांच्यावर तुम्ही कालपर्यंत आरोप करत होतात नाशिकमध्ये भ्रष्टाचाराचे किंवा इतर काही आरोप, गुंडगिरीचे, अंडरवर्ल्डचे, हे सगळे तुमच्या पक्षातच कसे? तर girish महाजनना एक नवीन गँग निर्माण करायची आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.